राष्ट्रवादीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशोक जगदाळे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील यांना निवडून आणण्यासाठी मैदानात उतरण्याचा निर्णय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेतला आहे. अशोक जगदाळे हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे गेले काही दिवस ते नाराज असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती. अशोक जगदाळे काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागले होते. मात्र त्यांनी आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून त्यांनी धीरज पाटील यांना साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. नळदुर्ग येथे अशोक जगदाळे यांच्या उपस्थितीत तुळजापूर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटप्रमुख, गणप्रमुख तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेण्यात आली. यामध्ये अशोक जगदाळे यांनी तुळजापूर विधानसभेसाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील यांना निवडून आणण्यासाठी आणि सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने प्रचाराला सुरुवात करावी असं आवाहन केलंय. अशोक जगदाळे यांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी केली होती. मात्र ही जागा काँग्रेसला सुटल्याने अशोक जगदाळे यांना निवडणुकीतून माघार घ्यावी लागली होती. ते प्रचारात सक्रिय नसल्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील यांची मोठ्या प्रमाणात अडचण झाली होती. मात्र धीरज पाटील यांनी अशोक जगदाळे यांची भेट घेऊन चर्चा केल्यानंतर अशोक जगदाळे यांनी आपली टीम प्रचारात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे तुळजापूर विधानसभा मतदारसंघात धीरज पाटील यांना मोठ्या प्रमाणात राजकीय ताकद मिळणार आहे. Tahelka times 24 superfast news, Naldurg.